आटपाडी तालुक्यातील खरसुंडीच्या श्री सिद्धनाथ देवस्थानचा सासनकाठी सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न. आटपाडी तालुक्यातील खरसुंडीमधील श्री सिद्धनाथांचा सासनकाठी सोहळा गुलालाच्या उधळणीत आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक श्री सिद्धनाथाच्या खरसुंडी नगरीत दाखल झाले होते. यापूर्वी श्री सिद्धनाथ आणि जोगेश्वरी विवाह सोहळा जोगेश्वरी मंदिरात पार पडला. श्री सिद्धनाथ देवस्थानची चैत्र यात्रेनिमित्त महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक यासह अन्य राज्यातील भाविकांनी या यात्रेस मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. मानाची लोखंडी सासणे, नवसाची सासनकाठी आणि पालखी सोहळा चैत्री यात्रेचा मुख्य सोहळा असतो. सासनकाठी ही नवसाची असते, तर सासनकाठीवर उधळण करण्यात येणारे गुलाल खोबरे हे पण नवसाचे असते. Bureau report, SBN Marathi, Atpadi.